हे आहे पाण्याचं कॅन, प्यायचं पाणी. इथे 2 हंडे भरलेले आहेत. ही माझी छोटीशी एक स्टीलची माळणी आहे, जिथे आपल्याला म्हणजे लागणारे डेली ते मी ठेवलेले आहे. ग्लास, तांबे, डिशेस, बाऊल वगैरे. खालचा कप्पा तिथे काही ठेवलं नाही, कारण तिथे असं टोमॅटो वगैरे ते मी ठेवते, कांदे ते कुकर वगैरे ठेवते, कारण किचनमध्ये थोडंसं स्पेस कमी आहे, मग येता जाता प्रॉब्लेम नको म्हणून हे खालचा फ्लोअर मोकळा ठेवला आहे, जेणेकरून असं कुकर वगैरे ते मी ठेवते स्वयंपाकाचं. त्यानंतर ना इकडे आले की माझा छोटासा किचन वाटा आहे. ट्रॉली नाही आहेत, बघू आता नशिबात असेल तर. आणि हे माझं छोटंसं किचन. इथे पण मी एक छोटी शेल्फ लावलेली आहे, त्याच्यात पातेले ठेवले आहे. किचन छोटं असलं तरी मात्र ना आपल्याकडे भांडी भरपूर असतात बघा. इथे शेजारी बेसिन आहे, हे बेसिन आहे. हे अशा वरपर्यंत स्टाईल्स लावलेले आहेत. आणि माझा इथूनही सहज हात म्हणजे असा वरपर्यंत हात माझा पोचतो, म्हणजे असं कशावरती उभा वगैरे राहायची गरज नाही आहे. त्याच्यामुळं मला मनाला वाटेल तेव्हा मी इझिली किचन वाटा माझा क्लीन करते असं आहे. आणि मुद्दामून मी हा पर्पल कलर जो आहे तो किचनसाठी चॉईस केलेला आहे, कारण किचनमध्ये पर्पल कलर एक पॉझिटिव्हिटी देतो आणि खूप छान वाटतो. तर इथून असा लुक दिसतो माझ्या किचनचा. आणि वरती ती हवा खेळती राहावी म्हणून वरती एक विंडो काढलेली आहे आम्ही, पूर्ण वरती आहे ती असं माझं. आणि तेच जर बॅक साईडला पाहिलं तर माझी शेल्फ आहे अजून एक कडाप्प्यांची, तिथे मी डब्बे वगैरे ठेवते. आता हे 2 डब्याची झाकणं जी दिसतात तुम्हाला ओपन, ते डब्बे मी मगाशी घासले, ते आता सुकल्याशिवाय त्यांना मी झाकण लावणार नाही, आतून सुकावेत म्हणून त्यांची झाकणं मी लावलेली नाही. हे आहे बाथरूम आणि इकडे आहे टॉयलेट, दोन्ही वेगवेगळं आहे. तर आत्ता मुलीला क्लासला सोडून आले, दूध मला गरम करायचं आहे, दूध गरम करते. मी जे दूध आणते ते आज दूध आलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे मग मी अमूलचं दूध आणलेलं आहे. दूध कधी पण तापताना आपण बॅगेतलं जे दूध आणतो त्याच्यामध्ये पाणी असतंच असं म्हणतात, पण तरी पण तुम्हीही अर्धा पेला तरी पाणी घालत जा. घट्ट दूध पिऊ नये असे म्हणतात. मी या बॅगेतच पाणी घेते.
मी ना फोन समोर ठेवलेला आहे, तर मला काही कल्पना नाही कसं दिसते. बहुतेक इकडूनचं दिसतंय का इकडूनचं जास्त कमी परफेक्ट दिसते मला माहिती नाही आहे. पण मी असं एका डब्याला फोन लावला आणि बोलते. आता मुलीला सोडलेलं आहे ट्युशनमध्ये, तर आता मग मी भात लावून घेते, चपातीचं पीठ मळते आणि भाजी काय करायची हा तर प्रश्नच पडलेला असतो. तर मग सकाळीच विचार करत होते, सकाळचा स्वयंपाक करताना संध्याकाळचाच विचार करत होते की आज मी चिकन आणणार आहे आणि एकदम असं फ्राय चिकन बनवणार आहे. रात्री मी वरण भात आणि बटाट्याची भजी केलते, जे खूप छान झालते आणि रात्रीचं वरण पण खूप छान झालतं. फोडणीचं वरण केलतं. वरण मी 3-4 पद्धतींचं करते. रात्री मी साधं वरण केलतं, फक्त लसूण, जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिलती. आणि कधी कधी मी थोडासाच कांदा बारीक एकदम टाकून सुद्धा वरण करते, तेही वरण छान लागतं, कधीतरी खूप छान लागतं ते, नाहीतर आपलं असं साधंच वरण छान लागतं. तर चला मी आता स्वयंपाकाची तयारी करून घेते आणि मग येता येता भाजीला आणते, तोपर्यंत आपलं दूधही गरम होते आणि मग चहा पण ठेवते. चला बाय. तर हो, तर अजून एक मला सांगायचं होतं, तुम्हाला जो साऊंड ऐकू येत असेल ओम हनुमते नमो नमः, तर तो मंत्र तुम्हीही घरात लावा. जर तुम्हाला असं काही म्हणजे असं काही वाटत असेल की आपल्या आयुष्यात सगळं छान व्हावं किंवा संकट येत आहे, तर जे हा हनुमानाचा मंत्र जो आहे तो तुम्ही लावला तर तुम्हाला स्वतःलाही फरक त्याचा कळेल. हा मंत्र तुम्ही सतत घरात लावून ठेवा किंवा ज्या देवाची भक्ती करता तोही तुम्ही लावू शकता. तर असं आमच्याकडे साऊंड आहे, त्याच्यामध्ये एक बरेच देवांचे आहेत मंत्र, पण मी हनुमानाचंच लावते, कारण हनुमानाचा मंत्र असा आहे की जे आपल्यापर्यंत भूतबाधा किंवा असं काही संकट येऊन देत नाही, त्यांच्यापासून आपलं संरक्षण करतात. मारुतीचा आशीर्वाद आपण म्हणतो, मारुतीराया तुझी कृपा तुझा आशीर्वाद नेहमी असू दे, असं आपण म्हणतोच की नाही. आपल्या आजी आजोबांपासून आपण ऐकत आलेलो असतो की मारुतीराया तुझी कृपा तुझा आशीर्वाद सदैव असू दे, मग त्याच्यामुळेच मी हे लावून ठेवते.
तर बघा इकडे माझा चहाही झालेला आहे. आता मी चहा घेते आणि माझे पुढची कामं करते. तर भेटते तुम्हाला परत एका अशा छानशा व्हिडिओमध्ये.